गुड मॉर्निंग युट्यूब फॅमिली, कशा आहात? बऱ्यात का? झालं का चहा पाणी? माझं माझं बेवका झालं, चहा प्यायला लागलेच होते, या चहा प्यायला. तर का इकडं दूध तापवले, राहिले रात्रचं, रात्री चहाच केला नव्हता. तर बघा आता दिवसाची लाईट आहे आणि स्वयंपाक करायचा राहिला. बाहेर ऊन आहे, लेकरा लेकरांना आज सुट्टी आहे, काल झोपलाय. आणि कसं वाटलं आजचं नवीन ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर तुमचं झालं असलं चहा पाणी तर सांगत जा. निकडलं वातावरण आज तर पक्क ऊन पडलं एकदम फॅन्टॅस्टिक. छान छान मस्त, तसं चालू राहू द्या. म्हणली आज बरं नाही त्रास देणार, चालू राहू द्या. तुम्ही आला त्या ठेपाला मार खायला. हवदान उड्या खायला लागले त्या कद्या. मस्त आहे का वातावरण आहे. माझ्या जिभेला फोड आलाय. मी सांगू का तुम्हाला, मी एक व्हिडिओ दोन व्हिडिओ काढते. एक इथं नारळाच्या पशी आणि बाहेर काढू वाटत नाही, लाज वाटते, गाड्या याच्यात जातात ना. तर इथं इथं ठेवून करते. स्टँड नाही ना, स्टँड नाही, त्याच्यामुळं काय काय इथं बी ठेवते, तर पाण्यानं भिजते मग त्याच्यामुळं असं छान वाटतं बघा असं काढायला. म्हणजे कसं कोणी येत बी नाही, जरी आलं तरी काय नाही. तसं मी नाही कोणाच्या मनावर धरत, कुणी बोललेलं आपलं रेग्युलर आपल्याला करमत. मला आवड बी आहे व्हिडिओ काढायची जास्त करून. ते बघा मी ॲक्शन ते नसते तो आपण म्हणजे मराठी चित्रपटाचे त्यातले ॲक्शन कॉमेडी सीन करायला मला लय आवडतं. त्याच्यामुळं मी इथं ठेवून करत असते बघा. इथं काही काही वेळेस पाणी बी असतं ह्याच्यात आणि इथं इथं बी असतं, टावेल ठेवून करते. आमच्या मालकाला बी असं धरा धरा म्हणलं काढा व्हिडिओ म्हणलं की ते म्हणते तर माझ्या मागं काम आहे म्हणते. आणि लेकरांना तर मी धरू शकत नाही, त्यांना वाट त्यांचं शिक्षणच आहे, मग ते आपल्यावर परिणाम होईल म्हणून लेकरांना मी जास्त करून व्हिडिओमध्ये बी घेत नाही. आणि <clears throat> त्यांना अभ्यास मग तर अभ्यासाचं सांगत असते. मग मी जाणार आहे आता रविवारी आईकड.
आईकडं जायची किती आनंद असतो. पण दोन आजारी आहे, जा म्हणलं तर जायचं, नाही तर मग त्यांनाच बोलून घ्यायचं. ते तर येत नाहीत म्हणायला लागले तर. मग चला, कसं वाटलं आपलं लाईक करा, सबस्क्राईब करा. आपले साधे सिंपल मी टाकत राहील. Okay, bye.